डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
राधानगरी तालुक्यातील सोळांकुर येथील तरुणाला अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अटक. राधानगरी तालुक्यात सोळांकुर येथील एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घडली. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनुसार पोलिसांनी विश्वजित लक्ष्मण चौगले, राहणार सोळांकुर या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलीला आरोपीने स्नॅपचॅट ॲपद्वारे रिक्वेस्ट पाठवून तिच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून घेतला. यानंतर तिला तो सावर्डे पाटणकर येथे फार्म हाऊस येथे घेऊन जात फिर्यादी यांना जवळ घेऊन जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. यानंतर आरोपीने सात व एकोणीस जानेवारीला मध्यरात्री फिर्यादीला तू मला भेटायला ये, नाहीतर आपले फोटो व्हायरल करेन असा धमकीचा मेसेज केल्याने फिर्यादीने त्यास घाबरून त्याच्या राहते घरी घरात घेतले. आरोपीने अल्पवयीन मुलीला बळजबरीने तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. या घटनेनंतर अल्पवयीन मुलीने सर्व हकीकत वडिलांना सांगितली. त्यानंतर अल्पवयीन मुलीने राधानगरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली. बालकांच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी, राधानगरी.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.